परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवनसाहित्यदर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म अ कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील पाचव्या विभागातील आज ऐकूया स्वामी श्रीकृष्ण भारती यांनी लिहिलेल्या बैसोनी एकांती करी सोहम ध्यान या लेखाचा भाग पहिला. बैसोनी एकांती करी सोहम ध्यान, तेणे तुझे मन स्थिरावेल. सोहम सोहम ऐसा शब्दाविण जप, होता आपोआप चित्तशुद्धी. कैसा शब्दाविण होतो सोहम ध्वनी, घेई विचारोनी संतांपासी. स्वामी म्हणे जाई संतांसी शरण, तेणे उद्धरण होय तुझे. स्वामी स्वरूपानंदांच्या संजीवन गाथेतील हा अभंग ध्यान साधनेच्या उपासकांच्या दृष्टीनं, साधकांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. सहसा सहज लक्षात न येणारे कितीतरी संकेत, सूचना त्याच्या अंतर्यामी लपलेल्या आहेत. त्या सर्वार्थानं नीट समजून घेतल्या तरच ही सोहम साधना काय आहे आणि ती कशी साधावी हे समजून येण्याची शक्यता आहे. ध्यानाच्या संबंधातील पहिली महत्त्वाची सूचना स्वामी आपणाला देत आहेत ती ही की एकांत स्थानी बसावं. हे एकांत स्थान कोणतं आणि कुठं आहे या संबंधी आपण प्रथम समजून घेऊ आणि मग अशाच वेगवेगळ्या सूचनांचाही मागोवा घेऊ. एकांत स्थान म्हणजे काय आणि कोणतं हे आपणाला माहीत आहे असं आपणाला बहुधा वाटत असतं, परंतु आपण जे एकांत स्थान जाणीत आहोत त्याचा या ध्यानाशी काहीही संबंध नाही. आपण एकांत स्थान अशा स्थळाला समजत असतो की जिथे दुसरा कुणी उपस्थित असणार नाही, जे स्थान निर्जन आहे, जिथं आपण एकटेच असू. याकरताच कोणी डोंगर दरीत जातो, कुठली हिमालयातील गुंफा शोधतो किंवा एखाद्या मंदिरातील ध्यान गुंफेत जाऊन बसतो. अशा तऱ्हेची स्थानं म्हणजे आपणाला एकांत स्थानं वाटत असतात. परंतु अशा तऱ्हेच्या स्थानाचा ध्यानाशी कुठलाही गहिरा संबंध नसतो. याचा अर्थ असाही नाही की अशा ठिकाणी कुणी ध्यानाला उपलब्ध होणार नाही, परंतु नुसता बाहेरील एकांत ध्यानाला पुरेसा नाही. आणि अशा स्थानीही जरी बाहेरील दुसऱ्याची उपस्थिती सुटली तरी त्याच्या अंतरात दुसऱ्याची गर्दी असतेच.
बाह्य गर्दीपासून आपण कितीही दूर गेलो तरीही आपल्या अंतरात गर्दी लपून बसलेली असतेच. तसंच असंही असू शकतं की आपण जरी गर्दीत असलो, बाजारात असलो तरी अंतरात एकांत असू शकतो. अशा तऱ्हेच्या बाह्य गर्दीतही जर कुणी सोहम स्मरणानं भरून जाऊन दुसऱ्याला विसरून जाऊ शकतो, कारण मनाची एक अनिवार्य क्षमता ही सुद्धा आहे की मनाच्या समक्ष एकावेळी एकच उपस्थित होत असतो. जेव्हा आपण आपल्या स्मरणानं परिपूर्ण भरलेलं असू तेव्हा दुसरं सारं सारं अनुपस्थित होऊन जात असतं. आपण आपल्या मनात कधी उपस्थित होऊन जात नसतो, म्हणून दुसऱ्याची गर्दी तिथं जमलेली असते. सोहम हे स्वतःचंच स्मरण आहे. म्हणून आपल्या मनात जी एकांताची धारणा आहे त्याचा जो अर्थ आपल्या मनात आहे तो अत्यंत गौण आहे. एकांत स्थानाचा इथे अर्थ इतकाच आहे की एक अशा जागी बसून जाणं की अशी जागा ही बाहेरील जगतातील कमी आणि अंतर्विश्वातील जास्त आहे, जिथं दुसरा अन्य उपस्थित नसेल. आपण बाजार गर्दीतही बसलेलो असलो आणि आपल्या अंतरात दुसरा कोणी उपस्थित नसेल तर तुम्ही एकांतात आहात. म्हणून हेही पक्क लक्षात घ्या की बाजार गर्दीतही ज्याला असा एकांत साधता येत नाही त्याला कुठल्याही बाह्य एकांतस्थानी बसून एकांत साधणं शक्य नाही. कारण मनाचा दुसरा एक असाही नियम आहे की जो उपस्थित नाही त्याचं स्मरण करीत राहणं. जिथं आपण नसतो तिथं असण्याची आपली आकांक्षा असते. म्हणून बाजारात असलेल्या व्यक्तीला वाटत असतं की आपण एकांतात असतो तर किती बरं झालं असतं, आणि एकांतात असलेल्या व्यक्तीला सतत बाजाराचं स्मरण येत असतं. बाजार गर्दीच्या वासनेनं तो भरून जातो. मनाचा स्वभावच असा आहे की जिथं आपण असतो त्यानं उबून जाणं आणि जिथं नसतो तिथल्या रसास्वादाच्या स्वप्नात डुबून जाणं. आज इतकंच. लेखातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान, अधिष्ठानी ब्रह्मानंद, श्री स्वामी स्वरूपानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.